कर्तव्याचा गंध दरवळे, कर्तव्याचा गंध दरवळे, गंधित झाली फुले. गोड गुणाची थोर मनाची माता सावित्री फुले, हो माता सावित्री फुले.
नमस्कार, ओळखलात का मला? मी सावित्रीबाई फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या 9व्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी माझा विवाह झाला. मला शिक्षणाचा अजिबात खंत नव्हता, पण ज्योतिबांनी मला शिकविले आणि घडविले. पुण्यात
नाटिका गाऊन दाखवणार आहे. मी सावित्री फुले बोलते. माझा जन्म दिनांक 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यामधील नायगाव येथे झाला. माझ्या आईचे नाव लक्ष्मीबाई आहे. माझ्या वडिलांचे नाव खंडोजी नेके पाटील असे आहे. माझ्या
नमस्कार, मी सावित्रीबाई फुले बोलते आहे. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी खंडोजी नेवासे पाटील आणि लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला. शिक्षण, समता, ममता, न्याय आणि बंधुत्व या मानवी
माझा जन्म 3 जानेवारी 1831मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. माझ्या आईचे नाव लक्ष्मीबाई व माझ्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. माझा विवाह वयाच्या 9व्या वर्षी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले
बाई फुले बोलते. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी तालुका खंडाळा येथे खंडोजी नेवासे पाटील आणि लक्ष्मीबाई यांच्या पोटी झाला.
ज्योतिबाची
यांच्या पोटी झाला. मी
सदा झुंजली संकटाशी, उभी पाठीशी सगुणाबाई, उभी पाठीशी सगुणाबाई, धैर्य तिचे वाढले.
गोड गुणाची थोर मनाची माता सावित्री फुले, ओ माता सावित्री फुले.